नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या बारा डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता फायनली ज्याची सगळेजण वाट बघत होते तो दिवस म्हणजे आकाश आणि वसुंधरा यांचा एकत्र येण्याचा तो दिवस आलेला आहे. आकाश आणि वसुंधरा यांचं एकमेकांवरचं प्रेम आता सिद्ध झालेलं आहे. आकाशने त्याच्या आईच्या सांगण्यावरून वसुंधराला डिवोर्स देण्यासाठी पेपर्स तर साईन केलेले असतात, पण परत त्याचं मन बदलतं. त्याला त्याच्या भावना या जाणवत असतात आणि वारंवार त्याला असं वाटत असतं की वसुंधरेवर त्याचं अजूनही प्रेम आहे आणि वसुंधरासारखी मुलगी असं काही करू शकत नाही. जरी ती खोटं बोलली असली तरी सुद्धा त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार आहे आणि म्हणूनच तो आता वसुंधरेला घरी घेऊन येतो. तिला घरी आणलेलं बघून सगळेजण शॉक होतात. आकाश असं का वागतोय हे त्यांना कळतच नसतं. जयश्री वसुंधरेला बघून एकदम संतापून उठते आणि म्हणते, आकाश हे काय, तू हिला का घरी घेऊन आलायस परत? आणि परत एकदा वसुंधरेवर धावून जाते आणि म्हणते, तू ठरवून घेतलंस आहे का माझ्या मुलाचं आयुष्य खराब करायचं, उद्ध्वस्त करायचं, त्याला देशोधडीला लावायचं आणि परत एकदा तुझ्यामुळे त्याच्या जीवावर काही बेतलं म्हणजे काय करायचं मी वसुंधरा? त्यावर वसुंधरा काहीही बोलत नसते, ती फक्त आकाशकडे बघत असते, कारण आकाशच तिला घरी घेऊन आलेला असतो. आता ती वसुंधरेच्या अंगावर धावून जाणार तेवढ्यात आकाशमध्ये येतो आणि म्हणतो, आई थांब, मीच त्यांना घरी बोलावून घेतलेलं आहे. आणि तो सगळं काही सांगत असतो. तेवढ्यात आता माधव म्हणतो की आकाश, अरे पण तू परवाच डिवोर्स पेपर साईन्स केले ना? त्यावर आकाश म्हणतो, हो बाबा. आणि ते डिवोर्स पेपर तो घेतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर ते फाडून टाकतो. त्याच्यासाठी ते काही महत्त्वाचे नसतात. त्याला माहिती असतं की जरी वसुंधराने याच्यावरती साईन केलेली आहे तरी सुद्धा त्यामागे एक वेगळं कारण असणार आहे आणि मुळात ज्या वसुंधरेवर त्याने प्रेम केलं ती तशी नाहीच आहे हे त्याला माहितीच असतं. तो आता देवाच्या समोर वसुंधरेला आणतो आणि तिच्या गळ्यात आपल्या हाताने मंगळसूत्र घालतो. हे तेच मंगळसूत्र असतं जे जयश्रीने ओढून काढून घेतलेलं असतं. वसुंधरा सुद्धा आकाशला नवऱ्याचा मान देते आणि त्याच्या पाया पडते. दोघं जण एकमेकांकडे बघायला लागतात आणि त्यांच्या नजरेतूनच कळत असतं की त्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा त्यांच्या मनातली एकमेकांची जागा कोणीच घेऊ शकत नाही किंवा ती हिरावून घेतली सुद्धा जाऊ शकत नाही आणि ते एकमेकांचा अजूनही तितकाच आदर करतात. वसुंधरेला तर खूपच समाधान वाटत असतं, आपला नवरा परत एकदा आपल्या बाजूने उभा राहिला आणि मी जिंकले असं तिला वाटत असतं. तर मग बघूया आता यापुढे त्यांचं नातं काय वळण घेते ते. आकाश सगळ्यांना वसुंधरेची बाजू कशी काय समजावून सांगतोय आणि वसुंधरेला परत एकदा आता एक चान्स मिळालाय स्वतःला सिद्ध करण्याचा आणि लकीचा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा. हे सगळं आता नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.